हॅलो व्हॉट्सअप, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे कारण आज उमा तिचा पहिला व्लॉग बनवणार आहे आणि तिला काहीच यातलं माहिती नाही आहे, त्यामुळे थोडासा इमॅच्युअर व्लॉग असेल तो, पण तरीसुद्धा तुम्ही तितकंच त्याला प्रेम द्या अशी मी आशा बाळगतो. पण तिची जी प्रोसेस आहे व्लॉगची किंवा एडिट करण्याची किंवा अपलोड करण्याची, ती सध्या आपण सगळं जाणून घेऊया आणि धमाल करूयात. तर आज उमा निघतीये तिच्या शाळेतल्या कार्निवलला, तर आता बघूयात तिची काय तयारी सुरू आहे आणि कसं कसं नटतीये, काय करून जातीये आणि काय काय व्लॉगमध्ये काय काय गोष्टी करतीये ते.
इथे बघायचंय ना, <laughs> मी इथे बघते.
पहिलाच ब्लॉग आहे ना तुझा, त्यामुळे तसं होतंय.
क्या ब्लॉगर बनूंगी रे मैं. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्लॉग आपल्या या चॅनलवरचा पहिला व्लॉग आहे. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आपला अजून एक चॅनल आहे, ते म्हणजे Korlekarmania, ज्याचं 1.5 लाख सबस्क्रायबर आपण जस्ट क्रॉस केलेत आणि हा आपला पहिलाच व्लॉग आहे. आज माझ्या स्कूलमध्ये आहे कार्निवल, त्यासाठीच हे सगळं रेडी झाले. आता आपण डायरेक्ट भेटूया स्कूलमध्ये. मी प्रयत्न करेन सगळ्या गोष्टी तुम्हाला तिकडच्या दाखवायच्या, पण गडबडीत कितपत कॅप्चर करू शकेन मला माहिती नाही आहे, but we will try our best. चला भेटूया. फंबल क्वीन झाली आहे मी.
ठीक आहे, एवढे चालतं.
आजचा हा व्लॉग पहिला मोठा व्लॉग आहे. आपला अजून एक चॅनल आहे, जर का नवीन असाल तर या चॅनलला तर सबस्क्राईब कराच, पण आपला अजून एक चॅनल आहे ते म्हणजे Korlekarmania, त्याला सुद्धा सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलवर आम्ही तुमचं मनोरंजन करायचा प्रयत्न करू. तर आज हे सगळं तयार व्हायचं रिझन असं की माझ्या स्कूलमध्ये कार्निवल आहे, तर मी प्रयत्न करेन तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी तिकडच्या दाखवायच्या.
दुसरा ठीक आहे, दुसरा
चला मग आता डायरेक्ट भेटूया स्कूलमध्ये, कारण की मी खूप लेट झाली आहे. बाय.
लेट झाली आहेस मग जा.
<laughs>
खरंच तू लेट झाली आहेस, खरंच जा.
मी हा मेकअप फिक्सर,
कसला मेकअप फिक्सर बिक्सर काय नसतं, सगळ्या सगळ्या फक्त अंधश्रद्धा आहेत, बाकी काय नाही.
हे बघ ग्लो झाला बघ.
धनंजय ॲज युजल झोपलाय आणि त्याला उठायची अजिबात गरज वगैरे काहीच वाटत नाहीये. कुणी आलंय आपल्याकडे विचारायला कॅमेरा घेऊन, खड्ड्यात मी झोपणार फक्त तंगड्यावर करून. शाबास. आई
टोमॅटो ऑमलेट
आई ए आई,
काय मी कपडे घालून येते.
का अगं, लोकांना माहिती आहे घरात लोक असेच नॉर्मल कपडे घालतात ना, मग तू कशाला प्रत्येक वेळेला गाऊन वगैरे चेंज करायला जातेस?
खाली बघ.
होय.
काय वाटतंय तुम्हाला आता ही काय बघत असेल? वाचा काय आहे. रेशन कार्डवरती मिळणार साडी. आणि म्हणूनही तू हा व्हिडिओ बघतीयस.
नाही, खरं आहे की खोटं आहे का फेक आहे?
100 साड्या घेईन तुला रेशन कार्डवरती कशाला?
फेक फेक आहे का बघतो.
काय ग उमा, मग काय वाटतंय तुला स्वतःचा पहिला ब्लॉग?
हे नवा व्हेरियंट,
हे खूप डिफिकल्ट आहे हे एडिटिंग वगैरे करणं. 60-70 व्हिडिओच्यात ना 10 मिनिटाचा ब्लॉग कसा करायचा?
हे नवा व्हेरियंट येतोय.
मग मी 6 वर्ष हे सगळं करतोय, 6 वर्ष.
हे संकेत.
तू टॅलेंटेड आहेस.
आता आपण बघूया की उमा कोणत्या ॲप्लिकेशनमध्ये एडिट करते आणि तिचा एडिटिंगचा एक्सपिरियन्स कसा होता किंवा त्याला काय वाटतंय या सगळ्याबद्दल. उमा, तू कोणता ॲप्लिकेशन वापरतीयस?
मी सध्या इनशॉट वापरते, पण नंतरचं आपण फिनिशिंग VN मध्ये करतो, कारण ते तू मला शिकवलंयस.
हां हां, पण VN मध्ये फिनिशिंग करताना तुम्हाला कधीच दिसली नाहीस, पण इनशॉटमध्येच का करतेस मग सगळं?
आणि इनशॉट इझी जातं पटापट सगळं लाईनअप करायला. VN मध्ये फिनिशिंग करायला बरं जातं.
लोकांना तू कोणता ॲप्लिकेशन सजेस्ट करशील?
करा, दोन्ही करा. स्टार्टिंगला आहात तर इनशॉट करा, ते पटापट होतं. प्रो झालात तर VN करा, पण दोन्ही छान आहेत. अजून मला बाकीचे ॲप्लिकेशनची नावं माहिती नाही आहेत. <laughs>
दाखव तुझं लाईनअप कसं आहे. ओ बाप रे, खूपच मोठा व्हिडिओ आहे ग.
पण मला जे जे व्लॉग करतात, अरे 60-70 व्हिडिओ आहेत कालच्या माझ्या, कसं त्याचं 11 मिनिटचं <laughs> करायचं, मला फार टेन्शन आलंय. हे कसं करतोस तू?
आणि पप्पा इथे कोथिंबीर सोलतायत.
सोडतात नाही, साफ करतायत.
अच्छा, <laughs> एवढी साफ केली आहे पप्पांनी.
आई एक रविवार पण नाही इथे बसून देत घरात.
का
रविवार आहे ना, काम करा.
मग रविवारीच तुम्हाला ऑफ असतो म्हणून का?
हम्म.
<laughs> मग तुमची मुलगी बघा काय करते, ब्लॉग वगैरे एडिट करते. मग तिला सांगा काम करायला.
करतील.
हा
ती काय तू काय कराल काम.
का
वेळ नसतो ना तुम्हाला.
मग काय आम्ही काय काम करत नाही?
मग ये, हे राहिले ते करे.
उमा, अगं हे तपस्या घेऊन असं छान फील करून करण्याचं काम आहे ते.
मी दमले खूप कालच्या सगळ्या शेड्यूल मधून.
अगं मग 12-12 मिनिटाचे ब्लॉग असेच नाही अगं एडिट होत. लोक वेडी आहेत का ते सगळं असं एकदम छान फ्लुएंटली रोज करायला?
खरंच खूप मेहनतीचं काम आहे.
मग तुझी झालेली अवस्थावरून कळत आहे आम्हाला सगळं.
मला काल कामांच्या सोबत सगळं म्हणजे माझी धावपळ, कामं, सगळं मुलांना सांभाळा, त्या सगळ्यामध्ये गर्दी आणि त्याच्यात व्लॉग, सगळ्यामध्ये हे खूप एक्झॉस्टिंग होतं. त्यामुळे आता बघूयात ह्याचं आउटपुट काय येतंय, प्रेक्षकांना आवडतंय का.
100च व्ह्यूज आले तर काय करशील ग?
मी हॅप्पी आहे 100 व्ह्यूमध्ये तर सुरुवात.
10च व्ह्यूज आले तर काय करशील? 10च व्ह्यूज आले तर?
नाही, माझी मुलं खूप आहेत, ती व्ह्यूज देतील मला.
पण तू व्ह्यूजसाठी करतेस, कशासाठी करतेस?
नाही, हे कळलं पाहिजे लोकांना. लास्ट मिनी ब्लॉगला एक कमेंट आलेली की पाश्चात्य संस्कृती वगैरे, तर मग त्यांना हे कळलं पाहिजे की हिंदू संस्कृती, भारतीय संस्कृती मुलांना आत्ताच्या जनरेशनला कसं आम्ही पोर्ट्रे करतोय. तर मग हे सगळ्यांनाच कळलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात प्रश्न आहेत या रिलेटेड.
पण मग लोकांना विश्वास बसेल का की लोक म्हणतायत की इंग्लिश गाण्यांवरतीच नाचले असतील, हिंदी गाण्यांवरतीच नाचले असतील. मी स्वतः तुला जेव्हा ड्रॉप करायला आलो होतो तिथे, तेव्हा उदय गांबे उदय वगैरे गाणं सुरू होतं.
हो हो,
सो हे आहेच ना पण.
पण ते नाही कळत लोकांना. ही तीच लोकं असतात ज्यांची मुलं कॉन्व्हेंटला, स्वतःची मुलं कॉन्व्हेंटला असतात आणि इथे येऊन अशी कमेंट करतात. पण ठीक आहे, चालायचंच, प्रेक्षकच आहेत आपले ते.
ते प्रेक्षक गेले तरी चालते, तसे नको प्रेक्षक आपल्याला.
हां, पण ठीक.
चॅनलवरून चाललं नाही आहे आपलं सगळं.
हां,
का तुम्हाला ओरडतेस ग?
थोडं शिक्षण.
मी ओरडल्यावरती तो,
अरे उठला बघ तो, कळत नाही तुला अजिबात.
अगं पण माझ्या ओरडण्याने तो उठेल किंवा न उठेल, किंमत कुणाला जास्त आहे?
मग
तू प्राण्याला का माझ्यापेक्षा जास्त किंमत लेखतीयस?
लहान आहे तो, लहान आहे, लहान. हो रे हो.
काय बाबा वेळ आली आहे. तोच बसलाय तिथे आराम खुर्चीमध्ये आणि मी बसलोय जमिनीवरती. हा अन्याय, हा अन्याय, या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. शी, मांजरीचा जन्म देऊ देत आणि ह्यांच्याच घरात जन्माला येऊ देत पुन्हा.
त्या मुलांनी आयुष्यात पहिल्यांदा लाईव्ह या सगळ्यांच्या समोर परफॉर्म केलाय.
वाव.
गर्दी बघ.
मी काल गेलो होतो माझ्या जिम ट्रेनरला भेटायला आणि त्याला मी सांगितलं की शेड्यूलमुळे, बाकीच्या सगळ्या गोष्टींमुळे जिमला येणं पॉसिबल होत नाही आहे, तर काहीतरी करावं आणि पुन्हा एकदा होम जिम वर्कआउट सुरू करावं. सो त्याचंच प्लॅनिंग चाललेलं आहे. तुम्ही माझी जुनी जुनी बॉडी जी आहे, म्हणजे मी कमवली होती ती माझ्या इंस्टाग्रामवरती जाऊन बघू शकता. सो पुन्हा असं मनात आलं की जरा आपण छान परत एकदा बॉडी कमवूयात आपली, आणि त्यासाठी मी बेंच ऑर्डर केला आहे फ्लिपकार्टवरून. आणि तो बेंच प्रेस जो आहे तो कमाल आहे. 7 फोल्डिंग्स आहेत त्याला आणि त्यावरती आपण ॲबडोमिनल एक्सरसाइज, परत बायसेप्स, ट्रायसेप्स, बॅक ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. अगं मग केला ऑर्डर, आता काय?
सगळ्या अडचण माझ्या तू अशा ऑर्डर करतेस रे.
ग बस. <laughs> बिंदास करायची ऑर्डर, टेन्शन नाही घ्यायचं. सो गाईज, सगळी तयारी झालेली आहे जिमची. वर्कआउटसाठी मी सामान वगैरे ऑर्डर केलेलं आहे आणि उमाचा सुद्धा पहिला ब्लॉग आता लॉन्च होईल, तोही तुम्ही प्लीज बघा. आणि हे असंच आहे आमचं घर, मस्तपैकी छान. हे रोह्यातलं घर आहे. मुरुडचं घर तुम्हाला काय, मला पण तितकंच आवडतं, पण मुरुडच्या घरात प्रत्येक वेळेला नाही जाता येत, कारण तिकडे आम्ही सुट्टीलाच जातो. इथे सगळ्यांची कामं आहेत, रोजगार आहे, त्यामुळे आम्हाला ह्या चार भिंतींमध्ये राहावं लागतं. पण ठीक आहे, हे घरी मोठं आहे आणि छान आहे, त्यामुळे इथेही ओके आहे सगळं. इथे सगळ्या सुखसोयी सुविधा आहेत, पण मुरुडला गेल्यावरती जन्नत, डायरेक्ट स्वर्ग. सो तिथे जास्त राहायला आवडतं. लवकरात लवकर फक्त तिकडचेच ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील, जे तितकेच कमाल असतील. आणि भेटूयात आता पुन्हा एकदा छान एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत ह्या व्हिडिओला तितकंच सपोर्ट करा जितकं मागच्या व्हिडिओला केलं. आणि असंच प्रेम असू द्यात. Lots of love, take care सगळ्यांना आणि मजा करा मस्तपैकी. आणि चॅनलला खूप सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. आपलं चॅनल इतरांसारखं नाही आहे, जे आहे जसं आहे तसंच रॉ स्वभाव तुमच्यासमोर आहे. मुद्दाम कंटेंटसाठी काहीतरी खोटं बोललं किंवा काहीतरी चला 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 काहीतरी करूया असं काही नाही आहे. जे आहे जसं आहे ते सगळं मांडतोय आणि आयुष्य जगतोय छान मस्त हवं तसं. So lots of love, take care, bye bye.